दोन माजी मंत्री आणि तीन माजी आमदार यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनीही शुक्रवारी राजीनामा दिला. अतिशय तडकाफडकी हा निर्णय जाहीर करण्यात आला. पाटील यांनी आपली पुढील दिशा स्पष्ट केली नाही, मात्र आज दुपारी त्यांनी Ajit Pawar पक्षात प्रवेश केला. त्यामुळे शरद पवारांना मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री गुलाबराव देवकर, डॉक्टर सतीश पाटील असेच चोपड्याचे माजी आमदार कैलासबापू पाटील, पाचोऱ्याचे माजी आमदार दिलीप ओमकार वाघ आणि शिक्षक आमदार दिलीप सोनवणे या तीन माजी आमदारांसह मोठा गट राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षात आज दाखल झाला. जिल्हाध्यक्ष पाटील यांनी देखील याच वेळी प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला एकही जागा मिळाली नव्हती. जळगाव जिल्ह्यात सर्व 10 जागांवर महायुतीचे आमदार आहेत. अमळनेर येथील अनिल पाटील हे एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे आमदार आहेत आणि विद्यमान मंत्री आहेत. सत्तेत असूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि पक्षाला जळगाव जिल्ह्यात संघटनात्मक स्तरावर फारसा प्रतिसाद नव्हता. शरदचंद्र पवार पक्षाला मात्र विविध सहकारी संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभाव कायम ठेवण्यात यश आलं होतं. आता दोन माजी मंत्र्यांसह प्रमुख माजी आमदार आणि जिल्हाध्यक्षांनीच पक्षाला रामराम ठोकलाय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी तातडीने निर्णय घ्यावा लागणार आहे. या सर्व नेत्यांचा आज दुपारी 2ला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुंबईत पक्षप्रवेश पार पडलाय. जिल्हाध्यक्ष बदलण्यासाठी गेले काही दिवस हालचाली सुरू होत्या. जामनेर येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात जोरदार लढत देणारे दिलीप खोडके यांचे नवे जिल्हाध्यक्ष म्हणून नाव चर्चेत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला नवे कार्यकर्ते आणि चेहरे मिळण्याची शक्यता आहे. मात्र अस्तित्व टिकवण्यासाठी शरदचंद्र पवार पक्षाला चांगलीच दमछाक करावी लागणार आहे. तुमचं यावर मत आम्हाला कमेंट करून सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.